shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
माझा शीतल ज्ञानेश्वर वाजे. मी आज चिचारडीची भाजी बनवणार आहे. आज आपण चिचारडीची रेसिपी पाहू. चिचारडी आपण ठेचून घेतलेली आहेत, त्याची देठ काढून आता आपण धुवून घेतलेले आहेत, त्याची रेसिपी सुरू करू.
सर्वप्रथम गॅस चालू करू.
सर्वात प्रथम आपण गॅस चालू करू.
हे कोणीच नाही सांगितलं.
त्यानंतर तेल टाकू.
तेल किती घ्यायचं?
थोडं
थोडं तेल घ्यायचं.
हं. थोडं म्हणजे चमच्यामध्येच बोलत जा.
हो, आणि कांदा फ्राय करायचा त्याच्यात थोडा टाकून,
अं, हे दोन चमचे.
लालसर होईपर्यंत
लालसर होतपर्यंत लाल करायचा.
जास्त कांदा याच्यात थोडं जास्त प्रमाणात कांदा घालावा लागतो, कारण की ही भाजी थोडी कडवट असते. कांदा जास्त प्रमाणात असल्यामुळे त्याची चव अति चांगली लागते. आता हा कांदा आपण लालसर होतपर्यंत परतून घेणार आहेत. तोपर्यंत आपण काय करूया, त्याच्यात काय काय टाकायचे आपल्याला मसाले, ते मसाले थोडक्यात थोडेसे काढून तुम्हाला दाखवतो होऊ दे परतून. तर आपला कांदा परततपर्यंत आपण तुम्हाला थोडीशी या भाजीची माहिती सांगूया. ही जी चिचरडीची भाजी आपण बनवतो तिची आपल्याला शरीरासाठी पित्तनाशक म्हणून खूप महत्त्वाचं काम करते ती, आणि वातामध्ये सुद्धा आपल्या शरीरामधला जो वाताचा कमी करण्याचा सुद्धा ही भाजी काम करते. कांदा आपला चांगला लाल परतून झालेला आहे. तर आपण यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहे
आल्या लसणाची पेस्ट टाकली आहे,
आणि ते सुद्धा परतून घ्यायचे.
ती फ्राय करून घ्यायची.
सांग.
गॅस कमी करून त्याच्यात लाल तिखट, हळद.
हम्म.
आता चिचारडी शिजत आहेत त्या ते प्रमाणे थोडी मी माहिती सांगते. चिचारडी जेवढी असेल त्यापेक्षा थोडे डबल कांदा टाकायचा त्याच्यात, कारण ती कडू लागतात ना, त्यामुळे त्याच्यात कांदा टाकायचा जास्त, त्यामुळे ना कमी होतो. आणि चिचारडी जास्त धुवून घ्यायची म्हणजे कडू लागते नाही, जेवढ्या बिया निघतील तेवढी चांगली लागतात, कडू लागती नाही.
हा, अजून नाही शिजले.
त्यात आवडीप्रमाणे कोथिंबीर टाकायची थोडी.
स्ट्रक्चर चांगलं येण्यासाठी त्यामध्ये.
हम्म. याची आपण पातळ रस्सा भाजी सुद्धा करतो. आपण पातळ रस्सा भाजी सुद्धा करू शकतो. सूप म्हणून सुद्धा याचं आजारी व्यक्तीला आपण देऊ शकतो, त्याच्या शरीरातलं शक्ती येण्यासाठी. जे ग्लुकोजचं काम सुद्धा हे याच्यातला सूप करतं. तर आता आपण सुकी बनवली आहे, आपण पातळ भाजी नाही बनवली, तर आपण आपल्या आवडीनुसार ही भाजी तयार करू शकता. त्यामुळे पुन्हा आपण पाच मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवूया. हां,
मोठे ना.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. ही भाजी अशा प्रकारे झालेली आहे.
अर्धी खायला सांगतो आम्ही.
दिसती चांगली पण कढई करपली ना.
ही भाजी अशा प्रकारे झालेली आहे.
हा नैवेद्य तयार झाला.
या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अशी भाजी बनवू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.